नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर. ज्ञानदीप उपक्रमांचा वार शनिवार या अंतर्गत आज प्रश्नमंजुषा क्रमांक एक सुरू होत आहे. या उपक्रमाचं उद्घाटन इयत्ता तिसरी येथील तिसरीतील विद्यार्थिनी दिव्यानी शरद पाटील हिने करावं अशी मी तिला विनंती करते तिला विनंती करते.
बोल.
माझे नाव मनीष शरद पाटील.
इयत्ता.
पहिली.
आपले राष्ट्रीय गीत कोणते?
जनगण
म्हण.
मन.
आपले राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
आपला राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
आपले राष्ट्रीय फूल कोणते?
कमल.
आपला राष्ट्रीय ध्वज कोणता?
तिरंगा.
व्हेरी गुड, शाबास.
माझे नाव एस बी पामोल पाटील. इयत्ता पहिली.
आपले राष्ट्रीय गीत कोणते?
जनगण मन.
Very good. आपला राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
आपला राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
आपले राष्ट्रीय तिरंगा. आपला राष्ट्रीय ध्वज कोणता? तिरंगा.
तिरंगा.
Very good. आपलं राष्ट्रीय फूल कोणतं?
कमल.
व्हेरी गुड, शाबास. टाळ्या वाजा.
नाव स्वरा उमेश पाटील.
इयत्ता.
इयत्ता पहिली.
आपले राष्ट्रीय गीत कोणते?
जनगण मन.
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 आपला राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
आपलं राष्ट्रीय फूल कोणतं?
कमळ.
आपला राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
Very good. आपला राष्ट्रीय ध्वज कोणता? तिरंगा.
तिरंगा.
व्हेरी गुड, शाबास.
नमस्कार. उपक्रमांचा वार शनिवार. प्रश्नमंजुषा क्रमांक एक चे सहभागी विद्यार्थी.
प्लीज आमच्या लाईक आमच्या चॅनलला लाईक करा.